या आहेत सोलापूर येथील सौ वृषाली महादेव बोरले. गेल्या 8 वर्षांपासून त्या सोलापूर येथे टू व्हीलर मेकॅनिक म्हणून उत्तम काम करतायत. 10 वर्षांपूर्वी सौ वृषाली यांचे सासरे व पती यांनी हे दुकान चालू केलं होतं. मात्र नंतर कामगारांची अनियमितता याला कंटाळून बुर्ले यांनी आपल्या पत्नीलाच या कामात उतरवण्याचा निर्णय घेतला आणि सौ वृषाली यांनी मोठ्या जबाबदारीने घरासोबत या गॅरेजचीही जबाबदारी स्वीकारली. सोलापूर येथे जुने बिडी घरकुल हैदराबाद रोड येथे बुर्ले यांचे श्री ऑटोमोटर्स हे दुकान आहे. मात्र या दुकानातील गाडी सर्व्हिसिंग पासून ते इंजिनची सर्व कामं वृषालीताई कसोशीने करतात. परंपरेने पुरुषाने करण्याचा व्यवसाय मात्र एका स्त्रीने सुद्धा या व्यवसायात मिळवलेल्या प्रावीण्यामुळे त्यांचं पंचक्रोशीत सर्वत्र कौतुक होत आहे.
काम माझ्या सासऱ्यांचं हे आहे, सासरे आणि सासू, माझे मिस्टर हे काम करणार, त्यांचं मला प्रोत्साहन मिळालं. मी क्लच प्लेटचं काम करते सर, फुल सर्व्हिसिंग करते, चेन स्प्रॉकेट, स्टेअरिंग कोन करते सर काम. मी तर घरातली कामे 10 वाजेपर्यंत करते सर. 10च्या नंतर 5 वाजेपर्यंत इथं करते सर. तर प्रत्येकांचं मत कसं आहे सांगू शकत नाही ना सर. प्रत्येकांचे दृष्टिकोन बघण्याची म्हणजे प्रत्येकाने कुणाला छान वाटते, कुणाला असं म्हणजे आवडत नाही, ते प्रत्येकांचं सांगू शकत नाही सर. पण मला छान वाटते बस.
वृषालीताई यांचं शिक्षण अवघं 10वी झालंय. 10वी नंतर त्यांचं लग्न झालं. मात्र नंतर 2 मुलं, त्यांची जबाबदारी यामुळे त्यांना पुढे शिकता आलं नाही. मात्र सासरे आणि पती यांनी मेकॅनिकल क्षेत्रात आणून वृषालीताई यांना स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याची संधी दिल्याने त्या हे स्वतःचं वेगळं विश्व निर्माण करू शकल्या.
पूर्वी स्त्रियांबद्दलचं लोकांचं मत चुकीचं होतं की बाबा स्त्रियांना फक्त घरापुरतं मर्यादित ठेवत होते. आता तसं राहिलेलं नाही भावना. एखादी स्त्री आता बस ड्रायव्हर, बस कंडक्टर होऊ लागलेली आहे. मग हा माझा स्वतःचा बिझनेस आहे, याच्यामध्ये ती काम केलं तर काय वाईट आहे, ह्या भावनेनं मी हिला तयार केलेलं आहे.
प्रत्येक महिलांना फक्त घरामध्ये चूल मूल सांभाळत बसण्यापेक्षा प्रत्येक स्त्रीने काहीतरी केलं पाहिजे, आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं पाहिजे. ह्या दृष्टीने आज जगामध्ये जगातल्या महिला अवकाशात जाऊन आपले मोठमोठ्या अवकाशात जाऊन त्यांनी अंतराळात जाऊन फेरी मारून येतात. मग आपल्या महिला फक्त चुलन मुलामध्येच का राहाव्या, तर आपल्या मुलांनी महिलांनीसुद्धा काहीतरी स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याकरता, स्वतःचं नाव करण्याकरता शिकावं म्हणून. मग घरामध्ये अवेलेबल एक कला शिकलेलीच होती मुलांनी मेकॅनिकलची, तर आम्ही विचार केला की बाबा चला सुनबाईलासुद्धा शिकवावं ही कला. म्हणून आम्ही काय केलं, बाबा तू घरामध्ये बसण्यापेक्षा तू जर गॅरेजमध्ये येऊन काम जर शिकली तर तुझ्या संसाराला मदतही होईल आणि शिवाय तू स्वतः स्वतः एक सक्षमसुद्धा होतील.
वृषालीताई यांनी स्त्री पुरुष यांच्यामध्ये असणारी कामाची विषमता दूर केली आहे. मनात आणलं तर स्त्री कोणतंही काम सहजतेने करू शकते, त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. वृषालीताईंनी फक्त गाडीचा पाना फिरवला असं नाही, तर त्यांनी आपल्या संसाराचा गाडाही अत्यंत उत्तम रीतीने हाकलाय. वृषालीताईस एबी मराठीचा मानाचा मुजरा.